मित्रांनो नमस्कार. Mumbai मध्ये मराठा समाज अख्खा संपूर्णपणे Maharashtra तून Mumbai मध्ये एकवटला. हायकोर्टाच्या ते निदर्शनास आला आणि हायकोर्टाने मग या सर्वांना Mumbai च्या बाहेर काढा किंवा Mumbai त त्यांना येऊ देऊ नका असा सक्त आदेश दिला. मात्र याच Mumbai मध्ये गेल्या काही वर्षापासून बेकायदेशीर फेरीवाले, वाहतुकीची कोंडी आणि संपूर्ण मुंबईकर त्रस्त आहे. नुसता मुंबईकर नाही तर जेव्हा हे सर्व न्यायमूर्ती आपल्या घराकडून निघतात तर त्यांनी जर चौफेर नजर टाकली तर त्यांच्याही हे लक्षात येईल. मात्र बेकायदेशीर फेरीवाल्यांवर, वाहतुकीवर कोणीही बोलण्यास तयार नाही, कोणतेही आदेश निघत नाही, नुसते जर ताशेरे ओढले जातात. हीच सध्याची वस्तुस्थिती आज Mumbai मध्ये आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार एक Goregaon चा छोटासा विषय घेऊन आलोय. जसं मी तुम्हाला म्हटलं की फेरीवाला हा सगळ्यात मोठा ज्वलंत विषय मुंबईकरांचा आहे, तसाच तो Goregaoकरांचा आहे. गेल्या पाच वर्षात म्हणजे लॉकडाऊनच्या आधी एक दोन हजाराच्या आसपास फेरीवाले हे Goregaon पूर्व आणि पश्चिमेकडे होते. आज तीच संख्या तीन हजाराच्या वर गेलेली आहे. मग आता सर्वसामान्य Goregaoकरांना प्रश्न पडतो की हे जे फेरीवाले वाढले ते कोणामुळे वाढले आहेत, म्हणजे त्याला कारण काय? नुसतं पालिका आहे का किंवा नुसते पोलीस आहेत? तर त्याला कारण आहे नाही. हे जे वाढते फेरीवाल्यांचे प्रस्थ आहे त्याला जर कोणी कारणीभूत असेल तर हे राजकीय पक्ष आहे आणि त्यातल्या त्यात भाजपा याला मोठी जबाबदार आहे. तुम्ही म्हणाल का? तर मी जे सुरुवातीला म्हटलं की भाजप का साथ याने बेकायदेशीर फेरीवालों का विकास. एकंदरीत जर तुम्ही Goregaon त बघितलं तर आज Goregaon त चालणं मुश्किल झालेलं आहे. लोक कसे सहन करतात मलाच कळत नाही. म्हणजे लोकांना असं आहे की बाबा राज तुम्ही चर्चा करा, सोशल मीडियावर व्यक्त व्हा, आम्ही फक्त तिथे थंब दाखवू किंवा आम्ही आमची तिथे नाराजी व्यक्त करू. या पलीकडे गोरेगावकर काहीही करताना दिसत नाही आणि त्याचाच फायदा या फेरीवाल्यांनी, प्रशासनाने, पालिकेने, पोलिसांनी आणि राजकारण्यांनी घेतलेला आहे. आज तुम्ही जर फेरीवाल्यांची स्थिती बघाल तर तुम्ही अगदी गोरे कुठच्याही Goregaon त, आता आपण पश्चिमेकडे येऊया, तुम्ही पश्चिमेकडे कोणत्याही नाक्यावर बाहेर पडा, नाक्यावर बाहेर पडल्यानंतर तुम्हाला तिथे फेरीवाले बसलेले दिसतात. म्हणजे एखादी गाडी जर बाहेर काढायची आहे तर ती तुम्हाला काढता येत नाही. अगदी छोटं उदाहरण तुम्हाला देतो. जर तुम्ही Goregaon एस व्ही रोडकडे बघा, एस व्ही रोडकडे जर तुम्ही आलात तर एक समोर एक गल्ली जाते पेट्रोल पंपच्या पुढे, म्हणजे ज्याला निर्लॉनच्या बाजूची जिथे शोरूम आहे त्याच्या बाजूला सगळे फेरीवाले लाईनीत बसलेले आहेत. सकाळी धान्य अन्न धान्य विकायच्या गाड्या आहेत त्या सर्व. जेव्हा तिथून गाड्या येतात तर त्याची पूर्ण वाहतुकीची कोंडी होते. त्याला सगळ्यात मोठं जर कारण कोणतं असेल तर हे फेरीवाले आहेत. कारण हे मधोमध बसतात, त्यांच्या पुढे खाणाऱ्यांची गर्दी, त्यांच्या पुढे जे खायला येतात त्यांच्या दुचाकी गाड्या लागलेल्या असतात आणि त्यामुळे तिथे ट्रॅफिक जाम होतं, पण कोणाचंही लक्ष नाही. आज तुम्ही एम जी रोडवर जा, लिंक रोडवर जा, अण्णाभाऊ साठे मार्गाच्या इकडे जा, आज तुम्ही बेस्ट नगरच्या इकडे जा, Goregaon पूर्वकडे आरे रोडला जा, Goregaon पश्चिमेकडे आरे रोडला जा, जवाहर नगरला जा, राम मंदिरला जा, तुम्ही जिथे जाल तिथे गल्ली गल्लीत, नाक्या नाक्यावर, चौका चौकामध्ये जर कोण असतील तर ते फक्त फेरीवाले. असे अचानक इतके फेरीवाले कसे आले याचा प्रश्न अनेकांना Goregaon त पडलेला आहे. तर त्याचा उलगडा करण्याचा आपण प्रयत्न करू. मी सुरुवातीला तुम्हाला असं म्हटलं की याला सर्वस्वी भाजप जबाबदार आहे. त्याचं कारणही तसं आहे. भाजप आज सत्तेमध्ये, म्हणजे Goregaon मध्ये भाजपचे आमदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत आणि पश्चिमेकडे Goregaon मध्ये भाजपचे पाच नगरसेवक माजी आहेत. आता एवढा विचार करा की हे सर्व मंडळी असताना जर फेरीवाले वाढत असतील, फेरीवाल्यांचं प्रस्थ वाढत असेल तर त्याला जबाबदार कोण? जर बोरिवलीसारख्या भागामध्ये आमदार जे आहेत तिकडचे उपाध्याय, संजय उपाध्याय रस्त्यावर उतरतात, फेरीवाल्यांना विरोध करतात, त्यांनी स्टेशन रोड संपूर्ण खाली करून घेतलंय. मग आपल्या Goregaon च्या आमदारांना ते का जमू नये? आपले आमदार Goregaon चं काम करतात, अनेक उपक्रम घेतात, अनेक कार्यक्रम घेतात, त्यांनी अनेक चांगली कामं Goregaon त केले, मग त्यांनी हे काम का नाही केलं हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. माझ्यासारख्याला असं वाटतं की आमदारांनी स्वतः पुढे येऊन पालिकेवर दबाव टाकून, पालिकेच्या मागे लागून जे बेकायदेशीर फेरीवाले आहेत एक तर त्यांना समज दिली पाहिजे, त्यांना त्यांची मार्गदर्शन जी तत्व आहेत ती त्यांना समजवली पाहिजे, त्यांना त्यांचे नियम समजवले गेले पाहिजे. आज स्टेशन रोडला बघा, जायला जागा नाही. सकाळी अगदी आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत फेरीवाल्याने सगळं व्यापलेलं आहे. स्टेशन रोड म्हणा किंवा स्टेशनचा परिसर. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे की तुम्ही बाबा दीडशे फुटाच्या आतमध्ये, दीडशे मीटरच्या काहीतरी आतमध्ये तिथे बसता कामा नये फेरीवाले, तरी देखील फेरीवाले. जर तुम्ही स्टेशन रोडवर नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी फेरीवाल्यांचा मोठा विळखा आहे. लोक कमी दिसतात, फेरीवाले जास्ती दिसतात. हे फेरीवाले मधोमध बसले असतात, कोणाला ऐकत नाही, कोणाला विचारात घेत नाही, दादागिरी करतात. सर्व रस्ता, सर्व फुटपाथ या फेरीवाल्याने व्यापलेले आहे. ती स्थिती एम जी रोडवर आहे, ती स्थिती जवाहर नगरमध्ये आहे, ती स्थिती अण्णाभाऊ साठे येथे आहे. येथे सर्व आमदार आहेत, नगरसेवक आहेत, ते भाजपचे आहेत, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपचा दबाव आहे. आता जर तुम्ही त्याचं आकलन केलं की भाजपचा दबाव काय आहे, तर इथे जे तीन हजार फेरीवाले जे Goregaon क्षेत्रामध्ये बसतात त्यातील जवळजवळ दोन हजाराच्या आसपास फेरीवाले हे परप्रांतीय आहेत आणि ते खास करून भाजपचे मतदार आहेत. जर ते आपले मतदार आहे म्हणजे दोन इंटू तीन करा, कारण ते राहणारे कुठे आहेत? प्रेमनगरमध्ये, भगतसिंग नगरमध्ये, कोयना वसाहतमध्ये, वासरी हिल येथे, कामा इस्टेट इथे येथे राहणारे हे सगळे लोक आहेत. त्यामुळे भाजपचे हे मतदार आहेत. दोन इंटू तीन केलं तरी सहा हजार मतदार जर उद्या भाजपने यांच्या विरोधात कारवाई केली किंवा भाजपने जर सांगितलं पालिकेला की ना या सर्वांना तिथून हटवा, दुसरीकडे स्थलांतरित करा, तर त्यांची ती मतं जातील. आणि त्यामुळे कदाचित भाजपचा दबाव असू शकतो पालिकेच्या अधिकाऱ्यांवर की यांच्यावर कारवाई करू नका. नगरसेवक सांगतात आम्ही कारवाई करतो, ठीक आहे. वॉर्ड क्रमांक पंचावन्न मध्ये जवाहर नगर आहे, एम जी रोड आहे, तिथल्या फेरीवाल्यांना उठवा असं हर्ष पटेल यांनी अनेकदा पत्र लिहिलेलं आहे सहाय्यक आयुक्तांना, मात्र तिथे लक्ष दिलं जात नाही. त्याला कारणही तसं आहे. आता हे माजी नगरसेवक आहेत जे पाची आहेत, म्हणजे पन्नास मध्ये दीपक ठाकूर आहे, पंचावन्न मध्ये इकडे हर्ष पटेल आहे, सत्तावन्न मध्ये तिकडे तुमचे श्रीकला पिल्ले आहे, इकडे अठ्ठावन्न मध्ये संदीप पटेल आहेत. आता हे सर्व जे नगरसेवक आहेत ते भाजपचे आहेत, पण ते माजी नगरसेवक आहेत, त्यामुळे त्यांना पालिका किंमत देत नाही. ती किंमत कोणाला देते तर पालिकेचे अधिकारी कोणाला घाबरतात, कोणाला विचारतात, तर आमदारांना. त्यामुळे आमदारांनी यांच्यावर दबाव टाकला पाहिजे, यांच्या मागे लागलं पाहिजे की नाही, माझे मतदार हे गोरेगावकर आहेत सर्व. जर पूर्व आणि पश्चिमेकडील गोरेगावकरांना त्रास होत असेल तर तो मी खपवून घेतला जाणार नाही आणि तिथल्या तिथे या बेकायदेशीर फेरीवाल्यांना लगाम घालणं हे भाजपचं आणि पर्यायाने आमदारांचं काम आहे. त्यामुळे मी म्हटलं की आमदारांची अप्रत्यक्षरित्या काही असे ना, पण ही मदत फेरीवाल्यांना शंभर टक्के आहे. आता आपण म्हणू की फक्त भाजप आहे का, तर मी म्हणेन नाही, भाजप नाही, याच्यामध्ये मग सगळेच पक्ष आले. मग ते मनसे असू दे, ठाकरे गट असू दे, काँग्रेस असू दे, हे सर्व मन म्हणजे प्रत्येक पक्ष या लोकांनी आपापले दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस फेरीवाले बसवले आहेत. आपल्याकडे यादी आहे. उद्या जर एका पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही नाही आहोत, आमचं नाव बदनाम आहे, तर ती यादी जाहीर करण्याची देखील आमची तयारी आहे. पण तेवढ्या खोलवर जायची गरज नाही, कारण पब्लिक आहे, सब जानते. तुम्ही जर उद्या एखाद्या, जसं तुम्हाला उदाहरण देतो, अनेक नारळवाले बसलेले आहेत, जवळजवळ पन्नास नारळवाले आज Goregaon पश्चिमेकडे अगदी नाक्या नाक्यावर बसले, जिथे वाहतुकीची कोंडी होऊ शकते. त्यांना तुम्ही जाऊन जर विचारलं की तुम्हाला कोणी बसवले, तर निश्चितपणे पहिलं नाव येतं राजकीय लोकांचं, दुसरं येतं पालिकेचं आणि तिसरं येतं पोलिसांचं, की आम्ही यांना पैसे देतो. आज तुम्ही बघा सगळे फुटपाथ अगदी व्यापून टाकलेले आहेत. तुम्ही जर हात शास्त्रीनगर आहे सिद्धार्थ हॉस्पिटलच्या समोर तिथे जा, किंवा तुम्ही ते ओझोनच्या बाजूला जा, किंवा तुम्ही बेस्ट नगरच्या कोपऱ्याला जा, तिथे पुरी भाजी विकणारे किंवा दुपारचं लंच विकणारे यांनी काय केलंय, ठेला तर बांधलेला आहे पंधरा बाय पंधरा दहा बाय दहाचा, पण संपूर्ण जवळजवळ अडीचशे तीनशे फुटाची जमीन म्हणजे फुटपाथच काबीज केलाय आणि तिथे टेबलं मांडली आहे, खुर्च्या मांडल्या आणि तिथे त्यांचं जेवण होतं, तिथेच हात धुतले जातात, तिथेच भांडी घासली जातात. त्याला चाललंय काय? म्हणजे खरंच पालिकाने त्यांना एवढी मुभा दिलेली आहे का? इतका पैसा मिळतो का पालिकेच्या अधिकाऱ्यांना? पालिकेचे अधिकारी तर निर्लज्ज आहेत. म्हणजे आता जे नवीन आले अजय पाटणे, असं म्हणतात की ते भाजपने सांगितल्याशिवाय हलतच नाहीत म्हणे. माझा कधी त्यांच्याशी असा सरळ संबंध आला नाही किंवा जायची गरजही पडली नाही, पण जे लोकांकडनं आपण ऐकतो ते असं आहे की अजय पाटणे भाजपने सांगितल्याशिवाय तिथून हलत नाहीत, ते कोणतंही काम करायला मागत नाहीत. आज त्यांच्या हातात आहे गोरेगावकरांचं रक्षण करणं, गोरेगावकरांना सुविधा देणं. गोरेगावकरांना त्रास होत असेल तर तो त्रास कमी करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर दोघांची आहे. आमदार म्हणून तर आहेत भाजपच्या आमदारांची, म्हणजे विद्या ठाकूर मॅडमची, मात्र दोन जणांची जबाबदारी प्रामुख्याने आहे, ती म्हणजे पी दक्षिण विभागाचे सहाय्यक पालिका आयुक्त पाटणे आणि दुसरे Goregaon चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत खरात जे आलेले आहेत आता, यांची जबाबदारी आहे. पण कोणी जबाबदारी अंगावर घ्यायला तयार नाही. वीस पंचवीस लाखाचा हप्ता येतो, त्याच्यामध्ये ते पालिकेचे अधिकारी, ते पोलीस अधिकारी, राजकारणी हे सगळे बिझी आहेत ते खाण्यामध्ये, सगळे मलिदा खातात, मिल बाट के खाएंगे अशा स्थितीमध्ये आहेत. पण या बेकायदेशीर फेरीवाल्यांमुळे गोरेगावकरांना प्रचंड त्रास होतो आणि त्या त्रास होतो त्याच्याकडे पाहायला कोणी तयार नाही. जसं मी जबाबदार भाजपला धरेन, सगळ्या राजकीय पक्षांना धरेन, पालिकेला धरेन, पोलिसांना धरेन, तसंच मी गोरेगावकरांनाही धरेन. कारण गोरेगावकरांना आता सवय झालेली आहे, ते फक्त ओरडतात, आपापसात चर्चा करतात, नाराजी व्यक्त करतात. अहो उघडपणे पुढे या, सोशल मीडिया आहे, त्याच्यातून व्यक्त व्हा. तुम्ही सांगा राजकारण्यांना की बाबा तुम्ही आमच्यावर अन्याय करताय, फेरीवाल्यांवर कारवाई करा. कारवाई नाही तर किमान त्यांना त्यांच्या नियमात बसायला सांगा. त्यांची जी दादागिरी आहे, जी मनमानी आहे, ते थांबवण्याचं काम आहे राजकीय पक्षाचं आणि प्रामुख्याने Goregaon तले सत्ताधारी म्हणून भाजपचं आहे. त्यामुळे भाजपने आणि इतर पक्षाने सर्वसामान्य गोरेगावकर जे आहे, सव्वा तीन लाख गोरेगावकर, त्यांना त्रास होणार नाही या बेकायदेशीर फेरीवाल्यांचा, याची काळजी घेणं गरजेचं आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.